तुमचं लग्न कधी झालंय मडीची यात्रा होते त्यानंतर झालं दोन दिवसांनी एवढंच आठवत हो मला दुसरं नाही आठवत हो काही हा त्याला काय विचारत आहे काही लक्षात नसतं त्याला कधी झालंय व्हॅलेंटाईन डे डेच्या दिवशी झालंय कधी असं सांगा की आता व्हॅलेंटाईन डे तसलं नको विचार मला दे तारीख येते तारी व्हॅलेंटाईन चौदा झाले लग्न आपलं हा मग अहो सर चौदा चौदा फेब्रुवारीला लग्न झाले एवढ्या चांगल्या दिवशी लग्न झाले तरी टिकवता येत नाही या माणसाला तुमचं लव्ह मॅरेज आहे का हा लव मॅरेज हिच्या बरं हिच्या लव्ह मॅरेज असतो मी लव्ह मॅरेज करू काय लव्ह मॅरेज किती खोटा डायरे तू अहो लव्ह मॅरेज झालाय चौदा तारखेला कोण लग्न करतो सांगा बरं असे असतात का चौदा तारखेला अहो लव्ह मॅरेज आहे म्हणून चौदा तारखेला केलं ए काय इथं खोटं नाही बोलायचं बरं का सर सांगून ठेवा मी बोलतोय ना बोलायचं काही खोटं बोलते लव्ह मॅरेज मध्ये मी केलं नाही लव्ह मॅरेज घरच्यांनी कर म्हणून केलं लग्न हो सर तुम्ही त्याचं नका ना ऐकू त्यांनी फसवलं एक तर मला हो सकर... काय फसवलंय म्हणजे माहितीये का माझं लग्न होणार होतं दुसऱ्या पोराशी एकदम चांगला पोरगा होता मस्त घर तू आला ना मध्ये हा अहो याने खोट बोलून घरच्यांना फसवून आणि मला बी फसवून माझ्याशी लग्न सर जे खरे तेच सांगणार ना तू माझ्या तोंडावर चांगलं दिसते का त्याच्या तोंडावर सांगा बरं कोण खरं बोलत खोटं बोल बरुच काळा पडलाय तू माहिती का अहो सर मी सांगते तुम्हाला या माणसाचं काही ऐकू नका खोटं बोललंय तुम्हाला काय सांगू

असं कसं संसार चालणार आहे आणि ऐका ना आणि पोर केलं तर पोरांना के पोर काय खाल खाऊ घालायचो हा त्यांना काय घेऊन जायचं काय बरोबर सोडून काय एक लाख दोन लाख घेऊन बसली कामात नको म्हणते ती शेतीच बरोबर आहे शेती करावं लागेल अह शेती आहे ठीक आहे पण मला कसं म्हणे तुला मस्त राणी सारखं ठेवी फ्लॅट मध्ये राहू आणि आता काय म्हणतो रानात जायचं कांदे कापून आणायचे मेथी भाजी खुडून आणायची मला जमतात का ती काम अरे राणीपेक्षा मालकीन झालेली बरी ना तुला कळत कस नाही तिला सांगू सांगू तर काटाळू नको ती सह्या घ्या माझ्या सह्या कोड करा हा सराय करा सह्या घ्या तुम्ही आता घ्यायला चालू ओ तू मी कभर ती कुठे जाईल आणि मग तू असं काय बोलतेस तू मला ते नका पोडगी असं कसं माझ्याकडे काय नाही ओके असं एवढं ते माझ्याकडे तू एवढंच आहे ना मग खोटं बोलायचं कशाला अहो साधे ब्युटी पार्लरला पण पैसे नाहीत मला ह्या माणसावर कसं जीव लावायचा मी कसं बोर करीचं कसं संसार करायचा तू काळीत पडली ब्युटी पार्लरला पैसे नाहीत तुला लागली मला सांगायला लाग नाही ते का अहो रानात पाठवतोय रोजच्या रोज काळी नाही पडणार तर काय पडणार तुम्ही शांततेत असा एकत्र विचार करून बोला ना काय विचार करायचं सर पार्याने जीव घेतलाय माझा आता मला नाही काय करायचं काय विचार मला नांदायचंच नाही याच्या घरी एखाद्या लेकर विचार केला असता झाला असता तुम्ही गुंतून गेले असते अहो पण पण लेकर बराच करायचं काय इथं काय स्वतःला खायला काय नाही त्याला काय द्यायचं मग सांगा बरं विचार त्याला नाही तू उपाशीच राहिली इथं उपाशी होते म्हणून मी मग उपाशीच आहे की रानात जायचं मस्त काम करायची घरी येऊन काय चट्टी भाकर खायचं फक्त बाहेर तरी घेऊन जातात का एक दिवस फिरायला प्रॉब्लेम फिरायला घेऊन मग काय पाहिजे काय सही घ्यायचं तुम्हाला हेच पाहिजे होतं ना मग कशाला उगा चार वर्ष घालवले माझे पण वेस्ट केले ना स्वतःचे पण मार म्हणे मी मस्त करीन आपण असं करू इकडे जाऊ काय म्हणायला माहितीये काश्मीरला फिरायला जाऊ काश्मीर दाखवते मला आपलं वावरच काश्मीर हा असं सांगायचं होतं ना काश्मीर म्हणजे माझं बाबर म्हणून मी आलेच ते का तुमच्याकडे हे बघा सर असे काय करायचं तुम्ही सांगा बरं आता आम्हाला काय करायचं एक काम करा तुम्ही इथं काय मी तुम्हाला व्यवस्थित एकटाच सांगायला मिटण्यासारखं नाही तुम्ही दोघं एक काम करा कोर्टात या तिथं काय असेल तिथं तारखेला तुम्ही हजरी लावा तिथं सगळं होऊन जाईल तुमचं सर पण एवढा विश्वासाने आलो आम्ही तुमच्याकडे तुम्ही काय तुम्हाला एक शब्द बोलू शकत नाही तुमचं तुम्ही बोला आणि मी तुमचं तुम्ही कोर्टात हजर व्हा सर बोला की काहीतरी थांबा काय बोलत आहे गेलो तुया मला निघून हाय का नीट बोल ना अजून तरी जाऊ दे तुम्ही बस चालले मी माझ्याकडे यायचं नाही परत